आज वडाची पूजा करून झाली. बघा, एका ताईने आंबा दिलाय. थोडूसा आंबा आहे, गावठी आंबा आहे. याला गावठी बोलतात, रायवळी आंबा बोलतात. खरंच खूप दिवसांनी भेटल्यासारखं वाटलंय. मोठे मोठे आंबे, हापूस आंबे खातो आपण, पण त्याची सर याला नाही येते कधी. हा वेगळाच असतो. वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खाऊया आता, बघूया कसं लागतंय. तोंडाला पाणी आलं. असं वाटतं गावाला खात होतो ना तसा आंबा वाटतोय हा, गावच्यासारखा. मिठू, तू नखरे करू नकोस हा, आधीच सांगते तुला. हे आंबे खायला नाही भेटले आणि हे गा मुंबईला भेटत पण नाही इकडे. वाटतंय आंब्यासारखा, आपल्या गावच्या आंब्यासारखंच वाटतंय. एकदम सेम टेस्ट आहे गावच्या आंब्यासारखी. मस्त वाटतंय. चला, बाय बाय, टाटा.